आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मनाच्या श्लोकाचा अर्थ. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी रचलेल्या मनाच्या श्लोकात हा आठवा श्लोक आहे. या श्लोकात सज्जना हा शब्द दोन वेळा आलेला आहे. प्रथम मना सज्जना असे जे म्हटलेले आहे त्यात मनाचीच स्तुती केलेली आहे. हे मना, तू चांगला आहेस, सज्जन, सदाचारी, शीलवान आहेस. कारण प्रथम मनाची स्तुती प्रशंसा केली तर मनही चांगले कार्य करण्यासाठी उत्साही राहील. दुसऱ्यांदा जो सज्जना शब्द आलेला आहे तो साधू, संत, सत्पुरुष, सदाचारी, शीलवान, धार्मिक कार्य करणारे भक्त, महाराज, ऋषीमुनी यांना सज्जन म्हटलेले आहे. अंतरी म्हणजे अंतःकरणात. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी मनालाच उपदेश केलेला आहे व आपण देखील जेव्हा मनाचे श्लोक म्हणतो तेव्हा आपणही अप्रत्यक्षरित्या मनालाच उपदेश करीत असतो व त्याचा परिणाम देखील चांगलाच होतो. या श्लोकात सर्वात प्रथम ओळ आहे, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. या सृष्टीत जो व्यक्ती जन्माला आला तो एक दिवस जाणार हे निश्चित आहे, पण कधी, केव्हा, कुठे, कसा जाणार हे मात्र निश्चित नाही. जन्माचा अनुभव व मृत्यूचा अनुभव हा एकदाच येतो आणि कुणालाही स्वतःला स्वतःचा अनुभव हा सांगता येत नाही, हे विशेष. जन्म व मृत्यू या दोघांच्या मध्ये जे असते ते जीवन, ते किती आहे हे कुणालाही माहीत नाही. म्हणून जीवनात अशी काही चांगली, उत्तम, धार्मिक, निस्वार्थ कार्य करावीत की ज्यामुळे आपल्यासोबत सर्वांचे कल्याण होईल. व दुसरे श्रेष्ठ कार्य म्हणजे जे साधू, संत इत्यादी व्यक्तींचे, भक्तांचे, शिष्यांचे, समाजाचे, राष्ट्राचे, इतकेच काय जगाचे कल्याण करणारे आहेत त्यांची सेवा करावी. या दोन कार्यांमुळे कीर्ती आपोआप प्राप्त होते व ती व्यक्ती गेल्यानंतरही किंवा त्याच्या देहत्यागानंतरही ती मागे राहते, कारण ती सूक्ष्म आहे. कीर्ती सूक्ष्म असल्याने जाणारी व्यक्ती देखील सोबत घेऊन जाते. त्यानुसारच त्यास स्वर्गप्राप्ती व पुढील जन्म उत्तम घराण्यात प्राप्त होतो. ही कीर्तीची श्रेष्ठता आहे. जो कर्ता आहे त्याने चांगली सत्कार्य केल्यानंतर त्याला त्याच्या जीवनात जी प्राप्त होते व जीवनानंतरही जी अबाधित राहते, इतकेच नव्हे तर वृद्धिंगतही होते, ती म्हणजेच कीर्ती होय.
जो भक्त भगवंताची भक्ती करीत सदाचारी जीवन जगत असतो, जीवनात आचार विचार व्यवहार शुद्ध अंतःकरणाने करीत असतो, हे त्याचे प्रयत्न आयुष्यभर सुरू असतात. त्यातून त्यास त्याच्या जीवनात जो मान सन्मान नावलौकिक प्राप्त होतो त्यास कीर्ती असे म्हणतात. या कीर्तीस आदर, प्रेम, जिव्हाळा, करुणा, आठवणींचा सुगंध असतो. हा कीर्तीचा सुगंध ती व्यक्ती एके ठिकाणी जरी असली तरी देखील लोकात, समाजात, राष्ट्रात, जगतात दरवळत असतो. त्याच्या जीवनातही व जीवनानंतरही. अशा व्यक्तींचे जीवन अनमोल असते. पुढील पिढींसाठी ते मार्गदर्शक आदर्श असते. उदाहरणार्थ प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण, तर संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामी, संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या कीर्तीचा सुगंध आजही जगतात दरवळतो आहे. आपण सामान्य सांसारिक जन आहोत, तरी देखील आपल्या जीवनात अशी काही चांगली कार्य करावी जेणेकरून देहत्यागानंतरही आपली आठवण, आपले नाव माना सन्मानाने घेतले जाईल व ते घेतले जावे. म्हणूनच म्हटले आहे, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. पुढील वाक्य आहे, मना सज्जना हीच क्रिया धरावी. याचाच अर्थ फक्त चांगली कर्मे कार्य करण्याचे ध्येय असावे, या व्यतिरिक्त दुसरे नसावे, म्हणून क्रिया धरावी असे म्हटलेले आहे. पुढील ओळ आहे, मना चंदनाचे परित्वा झिजावे. त्वा म्हणजे तू, हा शब्द मनासाठी वापरला आहे. हे मना, तू चंदनासारखे कार्य करावे जेणेकरून देहाकडून अशी सत्कार्य करीत करीत देह झिजला पाहिजे. चंदनात अनेक श्रेष्ठ गुण आहेत. त्या वृक्षाच्या समीप जरी उभे राहिले तरी सुगंध येतो. इतकेच नव्हे तर आसपासचा परिसर देखील तो सुगंधमय करून टाकतो. चंदनाचे खोड सहानेवरती घासल्यास ते झिजते, कमी होते, पण त्याचा तिलक भगवंताच्या कपाळी लावला जातो. चंदन झिजल्यामुळे सुगंध वाढतो व दुसरे म्हणजे त्यास भगवंताचे सानिध्य लाभते. आपला देह देखील दिवसेंदिवस झिजत असतो, पण चांगली सत्कार्य करीत, भगवंताची भक्ती करीत, गरजू व्यक्तींना शक्य ती मदत करीत, संकटकाळी आर्थिक शारीरिक मदत करीत, साधू संतांची सेवा करीत देह झिजवावा म्हणजे जीवनाचे सार्थक होते, भगवंताची कृपा प्राप्त होते, साधू संत ज्येष्ठाश्रेष्ठांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पुढील ओळ आहे, परी अंतरी सज्जना निववावे. ह्या ओळीतील सज्जना हा शब्द साधू संत महाराज महात्मे ऋषीमुनी अशा सर्वांसाठी आहे की हे मना यांची हर प्रकारे सेवा करावी. अगदी मनापासून सेवा करून किंवा आपण जे कार्य करीत आहोत त्यामुळे त्यांना आनंद प्राप्त होईल असेच वागावे.
असे करताना मान, अपमान, निंदा, वाईट क्रोधी द्वेषी व्यक्तींची निंदा देखील सहन करावी लागली तरी ती करावी. पण सज्जनांना कोणत्याही प्रकारे कुणाकडूनही त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी किंवा अशी सेवा कार्य करून ह्या मिळालेल्या अनमोल जीवनात आपला देह झिजवून जीवन सार्थक करावे. हेच सार या श्लोकाचं संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी सांगितलेले आहे. तुम्ही माझ्या परीने अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.